नमस्कार, मी पौर्णिमा, पौर्णिमाज रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. मी आज आपल्याला पारंपरिक मालवणी पद्धतीचे kombadivade आणि chickenrassa कसा बनवायचा ते दाखवणार आहे. माझी रेसिपी जर तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, सोबतच बेलचा आयकॉनही प्रेस करा. आणि रेसिपी पाहून झाल्यावर माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट्सद्वारे कळवायला विसरू नका. चला तर मग आता आपण पहिल्यांदा रेसिपीला सुरुवात करूया. मालवणी पद्धतीचा चिकनचा रस्सा बनवण्यासाठी मी इथे अर्धा किलो बोनलेस चिकन घेतलेलं आहे. हे बारीक असं मी तुकडे करून घेतलेले आहेत, पीस करून घेतलेले आहेत. मॅरिनेशनसाठी मी 1 इंच आलं, 10-12 लसूण पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, ती देठांसकट घेतलेली आहे आणि 4-5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. सोबतच मी 1 चमचा मालवणी मसाला आणि 1 टीस्पून हळद घेतलेली आहे. वाटण बनवण्यासाठी मी इथे ओला नारळ, अर्धी वाटी ओला नारळ असा किसून घेतलेला आहे. 2 मीडियम साईजचे कांदे उभे चिरून घेतलेले आहेत आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे चिकनमध्ये टाकण्यासाठी, नंतर फोडणीमध्ये टाकण्यासाठी. चला तर मग आता आपण पहिले चिकनचं मॅरिनेशन करून घेऊया. त्यासाठी हे वाटण करून घेऊया. आणि चिकनच्या रस्स्यासोबत खाण्यासाठी मी इथे kombadivade बनवणार आहे. kombadivade बनवण्यासाठी मी इथे वड्यांची भाजणी घेतलेली आहे अर्धा किलो. त्यासोबतच मी इथे एक मीडियम साईजचा कांदा असा चिरून घेतलेला आहे, तो मी यामध्ये किसून घेतलेला आहे, सॉरी, तो मी यामध्ये मळणार आहे. हे पीठ मळताना मी हा कांदा आणि थोडंसं चवीनुसार मीठ घालून हे पीठ मळून घेणार आहे. पहिल्यांदा आपण आता चिकन मॅरिनेशन करूया. चिकन मॅरिनेशनसाठीचं माझं हे वाटण बनवून झालेलं आहे कोथिंबीरचं. आता आपण हे मॅरिनेशन करून घेऊया. कोथिंबीर, लसूण, आलं आणि हिरवी मिरची यामध्ये मी वाटून घेतलेले आहे. आपण हे सर्व हातानेच याला चिकनला सगळं चोळून घेऊया. मीठ घालते मी 1 चमचाभर, 1 चमचा मालवणी मसाला आणि 1 टीस्पून हळद. आता हे आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. या सगळ्या चिकनच्या पीसेसला हा मसाला लावून घेऊया. तुम्ही चमच्यानेही लावू शकता, पण हाताने व्यवस्थित अगदी लागला जातो, त्यामुळे शक्यतो मी असं हातानेच लावते, चिकनला मसाला चोळून घेते.
आता आपण हे 15 ते 20 मिनटं हे मॅरिनेशन करायला ठेवून देऊया झाकण लावून. तोपर्यंत आता हे मॅरिनेशन होते तोपर्यंत आपण खोबरं कांदा भाजून घेऊयात. मसाला भाजण्यासाठी मी इथे लोखंडी पॅनमध्ये 1 चमचा तेल घेतलेला आहे. त्यामध्ये मी आता पहिल्यांदा कांदा घालते. कांदा मी उभा चिरून घेतलेला आहे. 2 मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत मी इथे उभे चिरून. कांदे आपले थोडेसे ब्राऊन झाले की त्यानंतर आपण नारळाचा किस घालणार आहोत. मी अर्धी वाटी ओला नारळ घेतलेला आहे किसून. कांदा इथे आपला थोडासा ब्राऊन झालेला आहे. आता यामध्ये मी ओल्या नारळाचा किस घालून घेते. लालसर करायचा आहे, गुलाबीसर, परंतु काळा नाही करायचा आहे, जाळायचा नाही. त्यामुळे आपल्या चिकनच्या रश्श्याची टेस्ट बरोबर लागणार नाही. त्यामुळे फक्त लालसर होईपर्यंत, गुलाबी रंग येईपर्यंतच आपल्याला परतून घ्यायचा आहे. असे मसाले भाजून घ्यायला शक्यतो लोखंडी पॅन किंवा लोखंडी कढईच वापरायची, म्हणजे आपले मसाले लवकर भाजले जातात आणि यामध्ये भाजल्यामुळे आपल्याला आयर्नही मिळते. फक्त आपला कच्चेपणा ह्या नारळाचा गेला पाहिजे इतपत आपल्याला भाजायचा आहे किंवा गुलाबीसर होईपर्यंत.
इथे आपलं खोबरंसुद्धा व्यवस्थित भाजून झालं आहे. आता मी गॅस बंद करते आणि हे वाटण थोडंसं थंड होईपर्यंत आपण कोंबडी वड्यांचं पीठ मळून घेऊया. तोपर्यंत हे थंड होईल मसाला. इथे मी एक परात घेतलेलं आहे, त्यामध्ये हे भाजणीचं वड्यांचं पीठ मी टाकलं आहे. यामध्ये फक्त चवीनुसार मीठ घालते. पाव चमच्यापेक्षा थोडंसं जास्त मी मीठ घातलं आहे आणि हा किसलेला कांदासुद्धा यामध्ये घालते. पहिल्यांदा हे आपण कांद्यामध्ये असंच मिक्स करून घेऊयात. कांदा यामध्ये सर्व मिक्स करून घेऊयात. मीठही आपलं यामध्ये मिक्स करून घेऊयात. आणि हे वड्यांचं पीठ मळण्यासाठी मी कोमट पाणी केलेलं आहे, ते कोमट पाणीच यामध्ये घालून हे पीठ मळायचं आहे. कांदा किसून घातल्यामुळे या वड्यांची टेस्ट अगदी अप्रतिम अशी लागते. त्यामुळे मी नेहमी हे वडे करताना थोडासा कांदा किसून घालते. तुम्हीही एकदा असे ट्राय करून पहा, तुम्हालाही आवडतील.
चला तर मग पहिल्यांदा हे सर्व पीठ असं व्यवस्थित असं एकजीव करून मळून घेते. इथे वड्याचं पीठ मळून झालेलं आहे. यामध्ये मी कांदा किसून घातल्यामुळे मी थोडंसं घट्टसरच हे पीठ ठेवलेलं आहे, कारण कांद्याला पाणी सुटल्यामुळे आपलं पीठ थोडंसं सॉफ्ट होणार आहे. जर तुम्ही कांदा नसेल घालणार तर तुम्ही थोडंसं सॉफ्ट आधीच मळून घ्यायचं आहे, पण कांदा टाकल्यामुळे मी थोडंसं कडक असं मळलेलं आहे. नंतर हे थोडंसं सॉफ्ट होणार आहे आणखी. आता आपण इथे पीठ मळून झालेलं आहे. आता मसालाही आपला थंड झालेला आहे. आता आपण तो वाटून घेऊयात बारीक असा. या पिठाची तुम्ही थालीपीठंसुद्धा करू शकता. कोथिंबीर, आलं लसूण, धणे, जिरं हे जाडसर असं वाटून भरड करून त्याची यामध्ये मिक्स करून कोथिंबीर आणि पांढरे तीळ घालून तुम्ही याची थालीपीठंसुद्धा करू शकता. याची थालीपीठंसुद्धा खूपच सुंदर लागतात खायला, अगदी अप्रतिम अशी लागतात. तुम्ही एकदा ही थालीपीठंही करून बघा या पिठाची. मालवणी चिकनचा रस्सा मी कुकरमध्ये बनवणार आहे, तुम्ही पातेल्यातही बनवू शकता. कुकरमध्ये मी 2 चमचे तेल घालून घेते आणि दुसऱ्या शेगडीवरती मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, 2 ग्लास. ते गरम पाणी आपण यामध्ये घालणार आहोत. तेल गरम झालं आहे आपलं. आता आपण यामध्ये वाटण घालून घेऊयात. कांदा आणि नारळाचं आपण जे वाटण केलं होतं ते आपण यामध्ये घालूया. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं आपलं वाटण चिकटलेलं आहे, त्यामध्ये मी थोडंसं पाणी घालून घेते. नंतर आपण हे पाणी चिकनमध्ये घालणार आहोत.
हे मस्तपैकी आपण हे परतून घ्यायचं आहे वाटण. इथे पहा ना, आपल्या वाटणाला तेल सुटायला लागलं आहे. आता यामध्ये आपण मसाले घालून घेऊया. इथे मी 2 चमचे मालवणी मसाला घालते, मोठे 2 चमचे. आपण मॅरिनेशनसाठी 1 चमचा मसाला घातला होता आणि 1 टीस्पून हळद घातली होती. इथे मी आता फक्त अर्धा टीस्पून हळद घालते. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्हाला आणखी तिखट करायचं असेल तर तुम्ही तिखटाचं प्रमाण आणखी वाढवू शकता. आता 1-2 मिनटं आपण मसाला हा असाच परतून घेऊया, चांगलं तेल सुटेपर्यंत. ऑलरेडी याला तेल सुटलेलंच आहे, पण आणखी थोडंसं तेल सुटेलच, तोपर्यंत आपण हे असंच मिक्स करत राहूया, हलवत राहूया. थोडंसं यामध्ये मी पाणी घालते, आपले मसाले खाली लागू नयेत म्हणून. फक्त 1 चमचा मी पाणी घातले. मस्त तेल सुटलेलं आहे. आता आपण यामध्ये मॅरिनेशन केलेलं चिकन घालून घेऊया. मिक्स करून घेऊया. बाउलमध्ये मी थोडंसं पाणी घालते, त्यामध्ये आपलं मिश्रण चिकटलेलं आहे. ते पाणी आता या स्टेजलाच मी यामध्ये घालून घेते चिकनमध्ये. अगदी एकच चमचा फक्त मी पाणी घातलेलं आहे. आता पुन्हा हे आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम आता मी लो ठेवलेलं आहे.
नंतर आपण यामध्ये मीठ चेक करूया बरोबर आहे का, कारण एक चमचा मी मीठ ऑलरेडी घातलेलं आहे मॅरिनेशन करतानाच. आता मी गॅसची फ्लेम मीडियम करून घेते आणि फक्त असंच झाकण ठेवून 4-5 मिनटं याच्यावर असंच झाकण ठेवून शिजू देते. आणखी तेल सुटेल, पाणी सुटेल चिकनला आपल्या. 5 मिनटं झालेले आहेत, आता आपण झाकण काढूया. हे पहा, झाकण ठेवल्यामुळे चिकनला थोडंसं पाणी सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण जे पाणी गरम करून ठेवलेलं होतं ते आपण यामध्ये घालणार आहोत. मालवणी चिकनचा रस्सा जास्त पातळ नसतो, घट्टच असतो, त्यामुळे आपण आपल्या अंदाजानुसार पाणी घालायचं आहे. मी 2 ग्लास पाणी गरम करून घेतलेलं आहे, पण मी आता सध्या एकच ग्लास घातलं होतं, आणखी थोडंसं घालते. मी अर्धा ग्लास आणखी पाणी यामध्ये घातलं आहे. आता या स्टेजला मी मीठ चेक करते. मीठ अगदी बरोबर झालेलं आहे माझं, त्यामुळे आता मला मीठ घालण्याची गरज नाही. थोडंसं आणखी मी पाणी घालते, खूपच घट्ट झालं आहे. हे पहा, खूपच घट्ट आहे. इथे पाव ग्लास फक्त घालून घेते पाणी. आता मी कोथिंबीर घालते. व्यवस्थित आता हे मिक्स करून घेऊयात. गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेला आहे मी आता.
तुम्ही या स्टेजला मीठ चेक करून घ्या. आता मी झाकण ठेवते आणि 3 शिट्ट्या करून घेते, 3 ते 4 शिट्ट्या. झाकण मी लावलेलं आहे कुकरचं. आता मी 3 ते 4 शिट्ट्या करून घेते कुकरच्या. कुकरच्या इथे मी 3 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. आता कुकर आपला थंड होईपर्यंत आपण थांबूयात. कुकर थंड झाला की मग झाकण काढून मी तुम्हाला दाखवते चिकन आपलं कसं झालं आहे ते. चला तर मग आता आपण कुकर थंड होण्याची वाट बघूयात. इथे आपला कुकर थंड झालेला आहे. आता मी खोलून दाखवते तुम्हाला. कुकरचं झाकण मी काढून घेतलेलं आहे. हे पहा किती मस्त तरी आली आहे आपल्या चिकनला आणि अगदी कन्सिस्टन्सी अगदी बरोबर झाली आहे. इतपतच घट्ट ठेवायचं होतं मला. हे पहा, हे पहा, आणि तरीसुद्धा बघा किती मस्त आली आहे तरी. इथे आपलं चिकन झालेलं आहे. आता आपण वडे बनवायला घेऊयात. इथे मी कढईमध्ये थोडंसं तेल गरम करायला ठेवलेलं आहे. हे पहा आपलं पीठ अगदी सॉफ्ट झालेलं आहे. आता आपण वडे बनवायला घेऊयात. वडे बनवण्यासाठी मी इथे दुधाची प्लास्टिकची पिशवी घेतलेली आहे आणि पाणी घेतलेलं आहे. इथे मी एका पातेल्यामध्ये थोडंसं असा पिठाचा गोळा घेतलेला आहे मी छोटासा. पहिल्यांदा या पिशवीवरती असं दुधाच्या पिशवीवरती असं पाणी लावून घ्यायचं आहे. त्यानंतर हा गोळा असा इथे असा दाबायचा आहे, प्रेस करायचा आहे. थोडं थोडंसं आपण हाताला पाणी लावून घ्यायचं आहे. पीठ आपलं सॉफ्ट असलं की आपलं हे पीठ अलगदच सरकलं जातं पुढे पुढे. हे वडे जास्त पातळही करायचे नाहीत आणि जास्त जाडही ठेवायचे नाहीत. मीडियम आपल्याला हे वडे करून घ्यायचे आहेत. हे पारंपरिक पद्धतीने हे वडे असेच बनवतात. हल्ली काही जण तेल लावून सुद्धा बनवतात, तसंही तुम्ही बनवू शकता, पण मी नेहमी असेच बनवते. आता तुम्ही असेही करू शकता किंवा मध्ये असं होलही पाडून करू शकता. हे पहा अशा प्रकारे तेल इथं आपलं गरम झालेलं आहे. आता मी तळून दाखवते तुम्हाला. तेल आपलं खूप गरम झालेलं आहे. आता यामध्ये मी हा वडा सोडून घेते. अलगद सोडायचा आहे. असं तेल उडवायचं आहे.
आता हळूच असा पलटी करून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम हायवर ठेवायची नाही, कारण हाय फ्लेमवरती ठेवलं गॅस तर आपल्या वडे वरतून क्रिस्पी होतील पण आतमध्ये कच्चेच राहतील. हे पहा, मस्त आपला वडा तळला गेलाय. आता दुसराही वडा मी दाखवते तुम्हाला बनवून. असा एक छोटासा गोळा घ्यायचा, हातावर असा अलगद असा गोलसर करून घ्यायचा. त्यानंतर असं पाणी लावून घ्यायचं प्लास्टिकला. हा गोळा असा ठेवायचा आणि असा हलक्या हाताने असा प्रेस करायचा. पाणी लावत लावत थोडा थोडा हलक्याच हाताने असा प्रेस करायचा. पीठ आपलं सॉफ्ट असलं की आपोआपच तो पुढे पुढे पीठ आपलं सरकत जातं. हे पहा, अशा प्रकारेही तुम्ही करू शकता किंवा तो मी आधी दाखवला होलवाला तसाही तुम्ही करू शकता. आता आपण हा तळून घेऊयात. आता दुसराही वडा मी तळून दाखवते. असं झाऱ्याने तेल त्यावर असं उडवायचं आहे आणि लगेच पलटी करायचं नाही, 1-2 मिनिटानंतर पलटी करायचं. हे पहा, फुगला आपला वडा वर मस्तपैकी फुगला आहे. आता आपण हा पलटी करून घेऊया. हे पहा, किती सुरेख कलर आला आहे. अगदी सुरेख कलर आला आहे आपल्या वड्याला. आता आपण हा काढून घेऊया. हे पहा, अशाच प्रकारे मी सर्व वड्या आता तळून घेते. इथे माझे सर्व kombadivade fry करून झालेले आहेत. इथे आपले पारंपरिक मालवणी पद्धतीचे kombadivade आणि chickenrassa खाण्यासाठी तयार आहे. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप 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 धन्यवाद. पुन्हा आपण भेटू अशाच काही चटपटीत, झणझणीत, चमचमीत अशा रेसिपींसोबत. धन्यवाद.